नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आत्ताच नुकतीच या फटाक्यांच्या वेष्टनाच्या कचऱ्याची, प्लॅस्टिक कचऱ्याची बातमी केली आणि मी ज्यांचा उल्लेख केला, जे हंगामी महापालिकेचे कर्मचारी आहेत, ते हेच आहेत. यांनी आता मध्यरात्री ही सफाईची सुरुवात केलेली आहे, म्हणजे जेणेकरून सकाळी जे महापालिका कर्मचारी येतील त्यांना या एक्स्ट्रा कचऱ्याचा त्रास आणि ताण सहन करायला लागणार नाही आणि मुकादमांची चिरीमेरी मारली जाईल, त्यांना ती चिरीमेरी मिळायची नाही. आता हे इथून महात्मा फुले मंडईच्या या जंक्शनपासून, LT road junction बोलतात त्याला, त्या जंक्शनपासून साफसफाई यांनी सुरू केली आहे आणि ती साफसफाई या फटाक्यांची दुकानं जी समोर आहे, हा जे जे हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता, तिथपर्यंत हे साफसफाई करतील. हेच तथाकथित NGO, सामाजिक संस्थांचे हे कर्मचारी, ज्यांना महापालिकेच्या सफाई कर्मचारी जे पूर्णवेळ काम करतात त्यांच्यापेक्षा निम्म्याहून कमी पगार असतो, मात्र त्यांच्या पगारामध्ये ही टक्केवारी मात्र घनकचरा विभागाच्या अधिकाऱ्यांची असते आणि त्यांचे ही सफाईची कामं ही मध्यरात्री चालू असतात. मग रमजान महिना असो आणि या हंगामी कर्मचाऱ्यांचे मुकादम हे असे असतात, त्यांच्या युनिफॉर्म नसतो परंतु त्यांना I card दिलेलं असतं आणि ते बोगस I card घालून मस्तपैकी छाताड काढून फिरत असतात, मुकादमी करत असतात, बोटं दाखवून सफाई करून घेत असतात. आणि हे सगळे राजकीय पक्षातल्या लबाड कार्यकर्त्यांचे, लबाड बोक्यांचे हे बागडबिल्ले कार्यकर्ते असतात, त्यांनाच हा रोजगार मिळत असतो. अनेकदा याच्यात गर्दुल्ले देखील पकडून आणले जातात आणि सफाई केली जाते. समोर बघू शकता, हा प्लॅस्टिकचा कचरा आता हे सफाई कर्मचारी आता उचलणार आहेत. प्रश्न हा आहे की या फटाके विक्रेत्यांकडून BMC कुठला दंड वसूल करणार आहे आणि हा रस्त्यावर बिनधास्तपणे फेकण्याचं जे धाडस आहे ते धाडस पुन्हा हे फटाके विक्रेते करणार नाही यासाठी महापालिका काय खबरदारी घेणार आहे आणि काय कारवाई करणार आहे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या घनकचरा विभागामध्ये बी वॉर्डच नव्हे, महापालिकेच्या अनेक वॉर्डमध्ये जो भ्रष्टाचार बोकाळलेला आहे तो भ्रष्टाचार भूषण गगराणी जे महापालिकेचे मुख्य आयुक्त आहेत ते कसा थांबवणार, हा सगळ्यात मोठा जटिल प्रश्न आहे.